आपल्या भारतामध्ये जर लोकशाहीचं जे खच्चीकरण होत आहे लोकशाही हुकुमशाहीकडे चाललेली आहे कारण आपण बघतो आहे की लोकशाहीचा जो घटनेचा अवमान होत आहे कारण जी घटना जी बाबासाहेबांनी घडवलेली आहे बनवलेली आहे त्याच्यात कुठंतरी तडा चाललेला दिसतो आहे कारण आपल्याला हुकुमशाहीकडे आपण चालल्याच्या मार्गासाठी मला दिसू लागलेलं आहे त्यासाठी आम्ही एक क्रांतिकारी संघटनेच्या माध्यमातून आम्हाला एक व्यवस्था परिवर्तन आणायचं आहे आम्हाला सत्ता नको आहे व्यवस्था परिवर्तन करायचं आहे की सत्ता जर केली तर आज मोदी साहेब आहेत उ दुसरं कुणीतरी येतील दुसरे पण नुसता गाडीचा ड्रायवर बदलून चालणार नाही तर आपल्याला व्यवस्था परिवर्तन करायचं आहे ती गाडीच बदलायची तर ते सिस्टम बदलायची तर सिस्टम कशी असेल तर आपल्या उदाहरणार्थ आपलं जल जमीन जंगल जानवर हे वाचले पाहिजेत आपलं गाव आहे स्वतःचं गाव आहे गावाचं जमीन आपली आहे घर आपलं आहे आणि त्याचा जमीन आपली आहे घर आपलं आहे पाणी आपलं आहे गॅस आपलं आहे लाईट आपली आहे रोड आपले आहेत शाळा आपली आहे मंदिर आपली आहेत आणि हे जे हे सिस्टम सगळे ह्या सिस्टमवर राज्य कोणाचं आहे तर सरकारचं आहे सरकार कोण जनतेचे नोकर आहेत आणि त्याच्यावर ते राज्य करत आहेत कारण हे जे आता तुमचं मंदिरंसुद्धा तुमच्या ताब्यात राहिलेले नाहीत हे शासनाच्या ताब्यात गेलेले आहेत शाळा पण त्यांच्या बासष्ट हजार शाळा महाराष्ट्रातल्या बंद करून टाकलेल्या शाळा खतम केलेल्या आहेत हे सगळे हुकुमशाहीकडे चालणं तर काय आहे आणि आपला भारत देश स्वातंत्र्य झाला आहे का झाला असेल तर आम्ही आर टी आय टाकून मागणी केली होती तर त्या आर टी आय टाकूनसुद्धा आम्हाला उत्तर दिलं नाही राष्ट्रपतींनी उत्तर काय द्यावं की आम्हाला याच्याबद्दल सांगता येत नाही याच्यामध्ये कोड आहे म्हणजे मग आम्ही काय समजायचं आम्ही भारत देश स्वतंत्र नाही आहेत राडणीच्याच अंतर्गत राहतो आहे म्हणून आम्हाला आणि आत्ता ते दिसतंय की या माध्यमातून आम्ही विनाशाकडे चाललेलो आहेत विकास नाही होत विनाशाकडे चाललेलो आहेत आम्ही विकासाच्या नावाने विनायश चालू आहे आणि हे ज्या मागच्या दोन वर्षापूर्वी तुम्हाला आणलं होतं हे सगळं दिलं तुम्हाला पण हे टिके हे कशाचे होते हे टोटली षडयंत्र आहे टोटली षडयंत्र आहे आणि षडयंत्राला बळी न पडता तुम्ही जनता सावधवा कारण इलेक्शन आलं की तुम्हाला कुठल्या आमदारने कुठल्या खासदारनी कुठल्या सी एमनी कुठल्या पी एमनी कुणाला वाचवलं तुम्हाला वाचवलं का कोरोना दाखवा कोरोना होता का आणि कोरोनाचा एक पेशंट मला दाखवा एक पेशंट दाखवा तुम्ही अजून एक लाख रुपये घ्या बक्षीस कारण कोरोनाचा पेशंट दाखवा नाही दाखवू शकत ते कारण मी त्यावेळेस मागणी केली तर पे कोरोनाचा पेशंट दाखवू शकले नाहीत कारण एकाही पेशंटचं पोस्टमॉर्टम केलेलं नाही आहे तर तुम्ही कोरोना होता कसं सिद्ध करते ते हे खूप टोटली षडयंत्र आहे आणि हे मला असं वाटतं की शेवटचं इलेक्शन असेल कारण विधानसभेचं इलेक्शन संपलं की सगळं तुम्ही बंदिस्त असणार आहेत याच्यापेक्षा खतरनाक अजून मोठा पॅन्डॅमिक ट्रीटी येणार आहे म्हणजे म्हणजे तुम्हाला इतकं खतरनाक येणार आहे की ह्या कोरोनापेक्षा शंभर पटीनं तुम्हाला जास्त लोक मिले जातील हे खूप खतरनाक खेळ होणार आहे हे आदर पुनावाला आणि बिल गेट्स हे पार्टनर आहेत हे जे वॅक्सिन बनवलं गेलं हे दोघं पार्टनर आहेत आणि ह्या वॅक्सिनच्या माध्यमातून सगळ्या लोकांना दिलं पण त्याचे साईड इफेक्ट किती झालेत त्याच्यावर कोणी विचार करतं का त्याच्यावर विचारच केलेला नाही त्यांनी किती तरुण मुलांना चौदा वर्षे पंधरा वर्षे वीस वर्षे पंचवीस वर्षे पन्नास वर्षाच्या आतल्या लोकांना अटॅक कधी ऐकला होता का माझ्या तर एवढ्या साठ बासष्ट वर्षामध्ये मी कोणाचं ऐकलं नव्हतं अटॅक कोणाला येत होते पन्नास वर्षाच्या पुढच्या लोकांना साठ वर्षाच्या पुढच्या लोकांना हार्ट अटॅक यायचे ते पण कधी यायचे पाटे पाटे आता दिवसाढवळ्या कोणाचं लग्न आहे कुणाचा मा मारात निघालेली आहे कुणाचं खेळतात जिममध्ये खेळतात जिम जातात ह्याच्यामधूनसुद्धा त्यांना आट अटॅक येऊ लागलेत चालत चालत मग करतात कुणी गा गाता, गाता गाता गायक मरू लागलेत ॲक्टर मरू लागलेत क्रिकेटर मरू लागलेत हे का मरू लागलेत ह्याच्यावर लागले। लागले। काय लक्ष नाही आहे याला कुठला खासदार बोलतो कुठला खासदार यासाठीच तुम्ही खासदारकीचं पद घेता का मग हे पार्लमेंटमध्ये मांडण्यासाठी हे सगळे मुद्दे आम्ही मांडणार आहेत ह्या मुद्द्याला घेऊन आम्ही पार्लमेंटमध्ये जातो आहे कारण ह्यासाठी इतका हे जे मुद्दे आहेत ह्या मुद्द्याला धरून आम्हाला काम करायचं आहे यासाठीच आम्हाला हे लोकसभेचं मी धाराशिवमधून फॉर्म भरलेलं आहे